राजीव शाह मेरा यांचाही या भाजपाचे युवा नेते आहेत, त्यांचं या सभेमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. अशोक खारडे यांचंही या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि मी या पाठीमागं जे ही मंडळी आहेत ना, गर्दी खूप आहे, अजून गाड्या येत आहेत, सर्वांना विनंती की थोडं थोडं खुर्च्या पाठीमागे घ्या. आपण आपल्या बहिणींना बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करू. त्या पाण्याची गाडी मी अतिशय तायडे यांना विनंती करतो की आपण या पाण्याच्या गाडीवाल्याला कॉल करावा आणि गाडी या ठिकाणी काढून घ्यावी अशी विनंती या ठिकाणी करावी. मान्य दिलीप बापू देशमुख, शिवसेना नेते तथा माजी विरोधी पक्ष नेते, जिल्हा परिषद बुलढाणा येथे आलेले आहेत. कृपया आपण स्टेजवरती यायचंय. आपण पाठीमागे उभे आहात. मी आपल्याला विनंती करतो की आपण समोर स्टेजकडे यायचंय. आजच्या या सभेसाठी उपस्थित सर्व माझ्या मतदार बांधवांचं, लाडक्या बहिणींचं मी हार्दिक स्वागत करतो. ज्या माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उभ्या आहेत त्यांना कृपया समोर यायचं स्टेजच्या या ठिकाणी. पदाधिकाऱ्यांना विनंती, कृपया त्यांची थोडीशी व्यवस्था करा. आणि स्टेजच्या समोर जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांना विनंती की आपण खाली बसावं. सिंदखेड राजा येथून सुरेशजी शेळके, गजानन आढाव, संजय खोतकर भाजपचे पदाधिकारी आहे, यांनी डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब यांना जाहीर पाठिंबा देऊन या ठिकाणी काम करणार आहेत. भाजपचे युवा नेते छगनभाई खंदारे यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचंय.
ए दादा, ए नितीन, एक वायर द्या ना माईकचं, डायरेक्ट माईकचं दे, माईकचं.
या ठिकाणी जगदीप भाऊ कापसे याही उपस्थित आहे, यांच्या ठिकाणी हार्दिक स्वागत. अनिल भाऊ कायंदे, धनंजय मुंडे साहेब यांचे कट्टर समर्थक यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. यानंतर आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी मी सिद्दीक सेठ यांना विनंती करतो की आपली मुलूक मैदानी तोफ या ठिकाणी सुरू करावी.
कृपया ह्या ताईंचा येण्याचा रस्ता आहे, इथे जे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते थांबलेले आहेत, त्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा रस्ता मोकळा करा. पोलिसांना थोडं सहकार्य करा, हा रस्ता मोकळा करा. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. श्रीनिवास भाऊ, तुम्ही आतमध्ये थांबा, सगळे आतमध्ये थांबा प्लीज. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही थोडा आतमध्ये थांबा. एक पाच मिनिटामध्ये ताई या ठिकाणी येऊ लागलेले आहेत, कृपया हा रस्ता मोकळा करा.